मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये दुष्यंत आणि कृष्णाचा जो काही लग्न सोहळा आहे तो पार पडत असतो आणि तेवढ्यामध्ये गौतमी तिथे येऊन बघत असते. गौतमीला खूप वाईट वाटत असतं आणि ती हळूच बघते तर दुष्यंत हा कुठल्या मुलीशी लग्न करतो याची उत्सुकता जी आहे ती गौतमीला लागलेली असते आणि गौतमी त्या मुलीचा चेहरा बघण्यासाठी आतुर झालेली असते. आता दुष्यंत खूप टेन्शनमध्ये कृष्णाशी जे काही लग्न करत असतो आणि हे सर्व आता ही गौतमी बघत असते. त्यानंतर गुरुजी जे आहे ते समोर बसलेले असतात आणि आता ह्या दुष्यंतच्या हातामध्ये आपल्या कृष्णाच्या गळ्यामध्ये घालण्यासाठी जे मंगळसूत्र दिलेलं असतं ते मंगळसूत्र दुष्यंत हातामध्ये घेतो आणि ही कृष्णाची आहे ती खूप खुश झालेली असते, कारण दुष्यंत आता कृष्णाच्या गळ्यामध्ये ते मंगळसूत्र घालणार असतो. तर कृष्णा खूप खुश होऊन इकडे दुष्यंतकडे जेव्हा बघते तेव्हा ही गौतमी जी आहे ती आता ह्या कृष्णाकडे बघते आणि तिला कळतं की कृष्णाचं लग्न होतं ह्या दुष्यंतशी. तेव्हा ही गौतमी लगेच बोलते की काय, ओ my God, ही तर कृष्णा, आता हे लग्न कसं मोडू मी, आता मी जर सर्वांसमोर आले तर काय होऊ शकतं, मी गौतमी केळकर नसून मी पूजा म्हणजे कृष्णाची बहीण आहे हे सर्व सत्य समोर येऊ शकतं आणि दुष्यंतला हे सत्य जे आहे ते समजू शकतं आणि या दुष्यंतसमोर मी गौतमी खोटी असल्याचं सत्य येऊ शकतं, त्यामुळे मी आता काय करू असा प्रश्न या गौतमीसमोर उभा राहिलेला असतो आणि त्याच टेन्शनमध्ये गौतमी असते. आता दुष्यंतने मंगळसूत्र जे आहे ते आपल्या हातामध्ये घेतलेलं असतं आणि कृष्णा खूप खुश होऊन बघत असते. त्यानंतर इकडे ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतकडे बघते आणि दुष्यंत कृष्णाच्या गळ्यामध्ये ते मंगळसूत्र घालून देतो. बायजाबाई तर डोळे झाकून घेतात आणि ही गौतमी जी आहे ती खूप टेन्शनमध्ये आलेली असते. आता कृष्णा जी आहे ती आपल्या गळ्यामध्ये जे काही मंगळसूत्र दुष्यंतने घातलेलं असतं ते हातामध्ये घेऊन बघत असते आणि इकडे ही गौतमी जी आहे ती खूप टेन्शनमध्ये या कृष्णा दुष्यंतकडे बघत असते. त्यानंतर गुरुजी जे असतात ते बोलतात की चला नवरी वधूच्या या भांगेमध्ये कुंकू भरा. तेव्हा दुष्यंत जे कुंकू आहे ते दोन बोटांच्या चिमटीमध्ये ते कुंकू धरतो आणि ते आपल्या आता कृष्णाच्या भांगेमध्ये भरणार असतो. आणि हे सर्व बघून ही कृष्णा आता खूप तिचा जळफळाट होत असतो, तिला काय करावं ते मात्र सुचत नसतं. इकडे दुष्यंत जेव्हा आपल्या कृष्णाच्या भांगेमध्ये कुंकू भरत असतो तेव्हा ह्या गौतमीचा चेहरा खूप बघण्यासारखा झालेला असतो. जयकांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि ही बाईजाबाई आणि काकी दोघी एकमेकींकडे बघतात. त्यावेळेस ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतकडे बघते. गौतमीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. त्यानंतर इकडे ही कृष्णा आता खूप खुश असते, मात्र ही गौतमी जी आहे ती बोलते की मी माझ्या डीला तुझ्या ताब्यात कधीच येऊन देणार नाही आणि तो तुझा कधीच होऊ शकत नाही. तुझ्या कपाळी कुंकू हसलं तरी डी जो आहे तो मी माझाच ठेवणार आहे, असं पण इकडे ही गौतमी आपल्या मनाशी बोलत असते. सावित्रीचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. तेवढ्यामध्ये सावित्रीचं लक्ष गौतमीकडे जातं. सावित्री गौतमीकडे बघते. त्यामध्ये इकडे ही सावित्री बोलते की पूजा, पूजा इथे कशी आली, असा प्रश्न या सावित्रीला पडतो आणि सावित्री लगेच पटकन ही पूजा कुठे आहे ते शोधू लागते आणि गौतमी तेथून निघून आलेली असते. आता इकडे ही गौतमी इकडे पाठीमागे येते, खूप चिडलेली असते. तिला काय करावं ते मात्र सुचत नसतं. त्यानंतर इकडे ही गौतमी बोलते की नो डी, काय करू मी आता, आता मी काय करू, नाही करू शकत मी काही, असं पण ही गौतमी आपल्या मनाशी बोलते. आणि तू त्या भिकारड्या मुलीशी लग्न केलं डी, मला वचन दिलं होतं त्याचं काय, असं पण ही गौतमी आपल्या मनाशी बोलत असते आणि खूप टेन्शनमध्ये आलेली असते, रडू लागते, आरडाओरडा करू लागते. ही गौतमी जी आहे ती समोर असलेल्या कृष्णाच्या फोटोकडे बघते आणि बोलते की माझ्या आयुष्याचं वाटोळं करून टाकलेलं आहे तू, माझ्या डीला सुद्धा तू तुझ्या ताब्यात घेतलं, नाही सोडणार मी तुला, I hate you, असं पण इकडे ही गौतमी बोलत असते. तिला काय करावं ते मात्र सुचत नसतं. मी तुला सोडणार नाही, आत्तापर्यंत जे माझ्या वाट्याला सुख आलेलं आहे ते तू हिरावून घेतलेलं आहे, आता नाही सोडणार मी तुला, असं पण ही गौतमी जी आहे ती कृष्णाच्या फोटोकडे बघत बोलत असते. नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.